की अर्धापूरच्या या भागात मी कधीही पाहिली नव्हती, जी आज या ठिकाणी मला पाहायला मिळते. त्यामुळे समस्त नागरिकांचे मी मनापूर्वक या ठिकाणी आभार मानतो, आपले अभिनंदन करतो. एक तुमच्या उपस्थितीने आणि तुमच्या उत्स्फूर्त प्रतिसादाने माझ्यासारख्या व्यक्तीचं मन माझं भरून आलेलं आहे की जेवढं प्रेम आपण लोकांवर करतो त्याचे दुप्पट प्रेम हा माझ्यासाठी अभिमानाचा भाग आहे. आणि म्हणून आज अर्धापूरमध्ये मला प्रथम प्रामाणिकपणे कबूल केलं पाहिजे, मी अर्धापूरमध्ये कधी भेदभाव केला नाही. हा मराठा आहे, तो मुस्लिम आहे, तो माळी आहे, तो धनगर आहे, असा विषय मी कधी केला नाही. मागासवर्गीय आहे असा कधी विचार मी केला नाही. समस्त नागरिक जो अर्धापूरमध्ये राहतो तो माझा या ठिकाणी भाऊ बहीण आहे ही भूमिका घेऊन अर्धापुराच्या सर्वांगीण विकासाकरता पहिल्यापासूनच, आज नाही, हे तुम्हाला आज जे दिसतंय हे 2 वर्षात 3 वर्षातलं काम नाही आहे. याला माझ्या आयुष्यातले मी 15 ते 20 वर्ष घातलेली आहेत, तेव्हा कुठे अर्धापूर आज कुठेतरी बऱ्यापैकी दिसायला लागलेला. मला आनंद या गोष्टीचा आहे की अर्धापूरच्या प्रत्येक घरामध्ये नळ गेला आता. बरोबर आहे ना बाबा? बरोबर आहे ना? अर्धापूरच्या प्रत्येक घरामध्ये नळाचं पाणी आज. एकेकाळी मनामध्ये धास्ती होती की पाणी कमी झाल्यावर कसं व्हायचं, घरात घागरी भरून ठेवायचो, पंप भरून ठेवायचो, पाणी राहील की नाही, पाणी कमी पडेल का, उन्हाळ्यामध्ये कसं व्हायचं, एका प्रकारची मनामध्ये भीती राहायची. आज ती भीती राहिलेली नाही. अर्धापूरला तिथल्या तळ्याचं आम्ही पैसे खर्च केले आणि जवळपास मला वाटतं 40-42 कोटीची योजना आज अर्धापूर शहराकरता पाणी सर्वत्र उपलब्ध आहे, कुठे पाण्याची कमतरता नाही आहे. तळ्या 24 कोटी रुपयाचं तळ्याचं काम आहे. 24 कोटी म्हणतात कशाला? हे 5 लाख 10 लाख. आता अर्धापूरच्या लोकांना 5 आणि 10 लाखा टाळ्या मारत नाही कोणी, 100 कोटीच्या वरच टाळ्या मारतात, मला माहिती अशी झाली आहे. विकासाची भूक आमच्या मनामध्ये आहे. कारण अर्धापूरचं तळं गटर होतं, गटर बदलणारं तळं आपलं झालेलं आहे. मला सांगायची गरज नाही, तुम्ही सर्वजण सकाळी सकाळी बघून येता की काम कुठपर्यंत झालंय. गार्डन होईल, मुलांना खेळायला जागा होईल, तुम्हाला चालायला जागा होईल, पाणी त्या ठिकाणी जमा होईल आणि गटाराचं पाणी नाही, स्वच्छ पाणी त्या ठिकाणी जमा होईल. आणि तुम्हाला बोटीने सुद्धा लहान मुलांना त्या ठिकाणी फिरवायला, संध्याकाळी फिरण्याकरता कुटुंबाला, जे आपण मुंबई पुण्यात पाहतो सौंदर्य आहे, काश्मीरमध्ये पाहतो, आता काश्मीरची सरासरी आपण करू शकत नाही, आपण फार कमी खाली आहोत, परंतु बोटीमध्ये बसून मात्र आमच्या मुलांना फिरायला आम्ही नेऊ शकतो की तळ्यामध्ये काम, एवढं काम तळ्याचं सुंदर झालेलं आहे.
आज अंडरग्राऊंड ड्रेनेज, पाणी, आपले जे मलनिस्सारण आहे, गावातलं सांडपाणी आहे, ते सांडपाणी न आपल्या नाल्याने जायचं. आता खाली जमिनीमधून गटारीच्या माध्यमातून तुमचं रस्ता आम्ही थांबलो होतो. तुम्ही म्हणाल रस्ते आता करताय, आधी का केले नाही, इतके वर्ष होऊन गेले, निवडणुका आल्या म्हणून रस्ते करून गेले, असं नाही आहे. मी निवडणुका आणि काम असं कधी समीकरण मी कधी केलं नाही. मग आधी जर मी रस्ते केले असते तर ते रस्ते परत परत फोडावे लागले असते आणि फोडून मग गटारची लाईन टाका, पाण्याची लाईन टाका, आणि पाण्याची लाईन खाली घ्यावं लागते, गटार सुद्धा खाली घ्यावं लागतं आणि ते करायचं तर मग रस्ते परत फोडावे लागले असते, काही प्रमाणात करावं लागलं. पण म्हणून मी सांगितलं होतं सीओला, म्हटलं आता रस्ते थांबवा, 2 वर्ष त्रास होईल, 2 वर्ष त्रास होईल, पण त्रास झाला तर हरकत नाही, पहिलं काम पूर्ण करा आणि मग रस्ते करा. आज एकही रस्ता खराब राहणार नाही, सगळीकडे आपण रस्ते व्यवस्थित चांगले करू. आणि तुमच्याच परिसरामध्ये मला वाटतं जवळपास 2-3 कोटीच्या पेक्षा जास्त किती झालं अंदाजे, 4.5 कोटी रुपये, 4 कोटी रुपयाची कामं तीन तीन ठिकाणी, तिकडचा रस्ता, इकडचा रस्ता आहे, हा भाग सगळा रस्ता जो फोडले होते ती सगळी आता सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्याने हे सगळं दुरुस्त होणार आहे. तर मित्र, आता अर्धापूरला काय कमी आहे मला सांगा. जसं आपण म्हणतो ना पुणे तिथे काय उणे, तसं अर्धापूरला काय उणे आहे आता? काय कमी आहे?
तुम्हारा साथ है तो अर्धापुर को क्या कमी है?
क्या बात,
अंधेरे में भी मिल रही है रोशनी.
काय जोर आहे बघा. आता तुम्हाला बटनावर दाबायचं एवढंच काम आहे, काहीच नाही. अर्धापूरचं काम आपोआप चाललंय. धर्मराज म्हणले त्याप्रमाणे अर्धापूरला आता ऑटो पायलट, ऑटो पायलट म्हणजे काय, विमान एका हाईटवर गेलं, ऑटो पायलटवर स्विच चाललं की विमानाला खालीवर पाहिजे तर आपोआप विमान चालतं. तसं आपलं अर्धापूरचं काम झालं. अर्धापूरला ऑटो पायलट टाकले, तुम्ही पैसे येत जातील, कामं होत जातील, मागायच्या अगोदरच देतो तुम्हाला, मागायची गरज पडत नाही कधी. त्यामुळे पैशाची कमतरता नाही, निधीची कमतरता नाही, फक्त तुमची पाहिजे ती तुमची साथ पाहिजे, तुमचं प्रेम पाहिजे, तुमची साथ पाहिजे, तुमचं प्रेम पाहिजे आणि तुमचा ज्येष्ठांचा आशीर्वाद पाहिजे आणि तरुणांचा हात पाहिजे, ही माझी अपेक्षा आहे. महिला भगिनी काम करताय, मला सांगा तुमच्या गावामध्ये लाडक्या बहिणी जवळपास 1100 बहिणींना आमच्या आता महिन्याला 1500 रुपये, म्हणजे 3 महिन्यामध्ये 4500 रुपये आपल्या महिलांच्या बँकमध्ये झाले पाहिजे. काय मारतात बायको बहिणीच्या लाभार्थी 4200 आहेत.
आपल्याकडे स्वनिधी योजनेचे लाभार्थी 462 आहेत, विश्वकर्मा योजनेचे लाभार्थी 1145 आहेत, वयोश्री योजनेचे लाभार्थी 618 आहेत. म्हणजे ज्या महिला 65 वर्षाच्या वरच्या आहेत त्यांना योजनेमध्ये जे पैसे मिळत आहेत ते 618 हे समाज कल्याणमध्ये दाखल करण्यात आलेले आहेत. दिव्यांग लाभार्थी आपले जे हँडिकॅप 208 त्यांना सुद्धा आपल्याला पैसे आपण 5% रक्कम नगरपालिकेमध्ये दरवर्षी 2100 रुपये देतो. आणि म्हणून मला सांगायचं एवढंच आहे, शासनाच्या जेवढ्या योजना आहेत, आज रस्ते झाले बाकी ठीक झालं, पण व्यक्तिगत योजनेमध्ये सुद्धा आपल्या गावातल्या लोकांना आपण काही कमी केली नाही. आणि मला सांगायला हरकत नाही, तरुणांच्या हाताला काम सगळ्यात महत्वाचा पुढचा विषय जो आम्हाला हाताळता आहे की पुढच्या 5 वर्षामध्ये माझे जे शिकलेली बांधव आहेत त्या शिकलेल्या बांधवांना नोकरी, रोजगार, हाताला काम हे देण्याची जबाबदारी मी स्वीकारतो. आणि तरुणांना मात्र शिकावं लागेल. असं नाही का शिकायचं नाही, मी साहेब चौथी पास आहे, तिसरी पास आहे, मला चपराशी करा, हा कार्यक्रम नाही. माझ्या इथल्या मुलांना ग्रॅज्युएट व्हावं लागेल, अभ्यास करावा लागेल, मार्क मिळावं लागतील, मेहनत करावं लागेल. अभ्यास करायला पैसे नसतील तर मी तुम्हाला स्कॉलरशिप शासनाची द्यायला लावतो, ज्याच्यामध्ये आपल्याला मुलांना शिकण्याकरता सुद्धा स्कॉलरशिपचे पैसे देऊन अभ्यास करण्याकरता क्लासेस जे काही फी लागते ती. आता सरकारने 8 मुलींसाठी उच्च शिक्षणाकरता 8 लाख रुपये सुद्धा दिलेले आहेत, ज्याच्यावर कुठेही सरकारचं व्याज नाही, काही नाही, कर्ज नाही, अनुदान आहे, सरकारचं अनुदान आहे. 8 लाख रुपये हे तुम्हाला मी या ठिकाणी ज्याला शिकायचंय उच्च शिक्षणाकरता, मेडिकलला जायचंय, इंजिनिअरिंगला जायचंय, पैसे नाही फी भरायला, 8 लाख रुपये सरकार तुमचे भरते. मला सांगा मित्र, लाडकी बहीण झाली, लाडका भाऊ झाला, लाडकी आमची आजी झाले, लाडकी आजोबा झाले, लाडका आमदार पाहिजे की नाही आता? ते पुढं करायचं असेल तर ताईला आता मी तर राज्यसभेवर आहे, तिकडे मोदी साहेबांना भेटून सांगू शकतो, हे जे पैसे मिळाले केंद्र सरकारचे 90% पैसे, हे सगळी जी कामं दिसतात ना तळ्याचे वगैरे, 90% पैसा मोदी साहेबांकडून मी मंजूर करून आणला, म्हणून ती कामं या ठिकाणी सुरू व्हायला सांगितलं. तेव्हा मला एवढंच सांगायचं आहे मित्रांनो, की कामं करायला आपला आमदार महाराष्ट्रात पाहिजे, महाराष्ट्रात पाहिजे. नांदेडचा खासदार पुन्हा निवडायची वेळ आली आपल्यावर.
नांदेडचा खासदार पुन्हा ते देहांत झाला, त्याचं निधन झाल्यामुळे पुन्हा आता खासदारची निवडणूक लागणार आहे. मला विनंती आपल्याला करायची आहे की आज नांदेडच्या आपली अर्धापूरची भोकरची आमदार श्रीजयाताईला बटन कमळावर आपल्याला देऊन श्रीजयाताईला आणायचं आहे. आणि खासदार सुद्धा नांदेडचा कमळाचा आपल्याला आम्ही जो पक्ष ठरवेल त्या पद्धतीने कमळावर बटन दाबून आपल्याला खासदार सुद्धा भाजपचा आणण्याकरता एक चांगली संधी आहे, एक चांगली संधी आहे. आता अर्धापूरमध्ये काय राहिला वाद? राजकीय वाद शिल्लकच नाही. राजकीय वाद कुठे? धर्मराज इकडे आहेत, किशोर देशमुख आहेत, सगळेच आहेत, जुनी माणसं आहेत इकडे, नगराध्यक्ष आहेत, सगळे मेंबर आमचे आहेत, जुने मेंबर सगळे सोबत आहेत. वाद राहिला काय? काही वाद नाही, चिंता करू नका. तुम्ही एकोप्याने काम करा, तुम्ही साथ द्या आणि बघा तुम्ही भोकर विधानसभा मतदारसंघाचा कायापालट पुढच्या 5 वर्षामध्ये जादूची काडी जशी फिरत तशी फिरल्यासारखी या अर्धापूर शहराला आणि भोकर विधानसभा मतदारसंघामध्ये ही सगळी विकासाची कामं झाल्याशिवाय राहणार नाहीत. निवेदनं येत राहतात, कामं होत राहतात. देण्यासंदर्भामध्ये मी जिल्हाधिकाऱ्यांना बोललेलो आहे, ते सुद्धा आपण करून देऊ. आहे अर्धापूरचा काही भाग आहे की ज्या ठिकाणी गरीब वस्तीमध्ये लोकांना घरं मंजूर होतात पण बांधता येत नाही, कारण सरकार त्यांना ती जमीन त्यांच्या मालकीची नाही, ही त्यांची अडचण आहे. आणि म्हणून अशाही जमिनीला त्यांना अलॉटमेंट सरकारच्या मार्फत करण्यासंदर्भामध्ये निश्चित आपण प्रयत्न करू. भोई समाजाचं आमचं निवेदन आहे, त्यांना आपण मागच्या वेळेस सुविधा त्यांना स्मशानभूमी आता उपलब्ध करून दिली. आता म्हणतात स्मशानभूमीमध्ये बाकीच्या गोष्टी द्या, शेड द्या, बोर द्या, शववाहिनी द्या, बसण्याची व्यवस्था करा. हे सगळे निवेदन या ठिकाणी मला आज लोकांनी दिलेले आहेत. त्याच्यामुळे काही लोकांनी अतिक्रमण काढण्याच्या बाबतीमध्ये पत्र दिलेलं आहे. उद्या अजून कोणीतरी येईल. हे सगळे जे भूलभुलैया या ठिकाणी फिरणारी मंडळी काही दिवसांनी येणार आहेत. या 8 दिवसात माझी सभा झाली की ते पण येणार आहेत. आता कोणाचं ऐकू नका, ह्यांनी काही केलेलं नाही, हे काही करू शकत नाही. अशोक चव्हाणामुळे ते मोठे झाले. आज अशोक चव्हाणाला शिव्या घालतायत, त्यांना घर दाखवा, जागा दाखवा त्यांना. तुम्ही आज जे आहात ते कोणामुळे आहात? तुम्ही जे या ठिकाणी येणार, लोकांना आश्वासन देणार, काही पाकिट घेऊन येतील, काही बकरे घेऊन येतील, काही कोंबड्या घेऊन येतील, आता सुरू होणार आहे सगळं. त्यांच्या कोंबड्या खाऊ नका, त्यांच्या कोंबड्या खाल्ल्या तर जुलाब लागल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे नको ते बकरे, नको ते कोंबड्या, ते काही कामाचं नाही. आणि काही गुत्तेदार आहेत, पाकिट घेऊन येतील. मला मुद्दाम सांगायचं, हे सगळं खराबा करणार आहे. या वेळेस अर्धापूर शहराचं सर्व समाजाचं मतदान एकतर्फी झालं पाहिजे, कमळावर झालं पाहिजे.
नाही तर मग ऐसा हो गया, सा वही रह गया, हेच राहिलं तेच राहिलं, तुम्ही आलाच नाही, भेटलाच नाही, पाहिलंच नाही, अरे काय शुल्लक शुल्लक. पुढची 5 वर्ष महत्वाची आहेत ना आपल्या दृष्टीने. ही निवडणूक पुढच्या 5 वर्षाचा आपला प्रतिनिधी, आपला आमदार, आपला खासदार ही निवडून देण्याकरता ही निवडणूक आहे. आणि म्हणून माझी अपेक्षा आहे की श्रीजया ताईला पहिल्यांदा पहिल्यांदा ही निवडणूक ती लढत आहे. तुमची मुलगी आहे, तुमची बहीण आहे, शिकलेली आहे, ॲडव्होकेट आहे, तिला आपण ताकद द्या आणि बघा मी तिला कसं पळवतो काम करण्याकरता, चिंता करू नका. आणि खासदार सुद्धा नमस्कार, खुश आहे. संध्याकाळची वेळ जरा काळजी घ्यावं लागेल, चिंता करू नका. त्यामुळे आपले सगळे मित्रमंडळी खुश आहेत, जोर में है, शाम को जाके स्वप्न पाहत आहेत. जी चांगली कामं झाली आहेत, आम्हाला वाटतं आमचं शहर सुंदर असलं पाहिजे, आमचं गाव सुंदर असलं पाहिजे. आमच्या गावात बघा पहिल्यापेक्षा झालं, सिमेंटचे रस्ते झाले, कामं झाली, किती मस्त दिसतं अर्धापूर. होतं का असं अर्धापूर एकेकाळी? काही नव्हतं, बकाल वाटायचं. आज फरक पडलाय की नाही? भोकर जाऊन बघा, मुदखेड जाऊन बघा, तिन्ही शहरं, फक्त अर्धापूर नाही, भोकर विधानसभा मतदारसंघातल्या ती तिन्ही शहरं भोकर जाऊन बघा, एकदम झकास करून टाकलं. मुदखेड जाऊन बघा, एकदम बेस्ट केलं मुदखेड. अर्धापूर बघा आज कसं वाटतंय तुम्हाला? पहिल्यापेक्षा चांगलं आहे की नाही? आहे की नाही सांगा मला, दिल से बोलो, आहे की नाही? आम्ही पण आहोत ना, दिल से करने वाले लोक आहेत. अधिक वेळ मी घेत नाही, 2-3 ठिकाणी जातो, स्वामी म्हणून नुसतं बोलत भाषण करत चालले, लांब 9 वाजले, त्यामुळे अधिक वेळ मी आपला घेत नाही. आपल्या सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो आणि आपण येत्या इलेक्शनमध्ये जोरदारपणे समर्थन कमळाला द्यावं अशी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.